नमस्कार शेतकरी मित्रांनो, pawan agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मण काळे. आज आपण जे आपलं नवीन इम्पोर्टेड खत आहे झिरो बेचाळीस बेचाळीस या खताच्या सोल्युबिलिटीबद्दल थोडंसं समजून घेऊ. सोडियम फ्री असं आपलं मटेरियल आहे आणि रिझल्ट आता तुम्हाला भविष्यात लक्षातच येतील. सोडियम आणि क्लोराईड फ्री मटेरियल, याचा फोटो सुद्धा जर तुम्हाला दाखवायचा ठरला तर मी स्क्रीनवरती तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हे वितळायला खूपच म्हणजे सोल्युबिलिटी आहे त्याची. काय होतं की वॉटर सोल्युबल हे जे खत आहे तर हे हंड्रेड पर्सेंट जर वितळले तरच मुळीला व्यवस्थित लागू होतात, नाही तर मग वेळ खूप लागतो आणि त्याची तर कार्यक्षमता फार दिवस नसतेच वॉटर सोल्युबलची. जर आपल्याला चांगल्या क्वालिटीचे जर बघ वॉटर सोल्युबल मिळत नसतील तर त्यापेक्षा आपण सल्फेटेड म्हणजेच याचे सॉरी पन्नास किलोचे जे खतं आहे तर ते टाकलेले कधीही चांगले. तर तुम्ही याचं सोल्युबिलिटी बघू शकता पूर्ण. आता आपण अतिशय क कमी पाण्यामध्ये एवढं खत टाकलं ते साधारण या साईजमध्ये, तरी पण त्याचं पूर्ण ट्रान्सपरंट पाणी होऊन जाईल. हा नवीन ग्रेड आहे आपला. तसं तर आपलं झिरो बेचाळीस सत्तेचाळीस सुद्धा खूप चांगला ग्रेड आहे. झिरो बेचाळीस बेचाळीस हे झिरो चाळीस चाळीस आणि तुम्ही टोमॅटो झालं किंवा इतर कोणत्याही पिकाला वाढीचा काळ कमी कमी होत गेला की तिथून पुढे वापरायचं, कारण वाढीच्या काळामध्ये आपल्याला नायट्रोजनयुक्त खतं लागतात, याच्यामध्ये नायट्रोजन येत नाही. जर एखाद्या शेतकऱ्याला असं वाटत असेल की नायट्रोजन नाही पण मला हे खत वापरायचं जेणेकरून पोटॅश आणि फॉस्फरस मिळेल, पण नायट्रोजन मिळालं पाहिजे, तर याच्यासाठी आपल्याकडे एन ट्वेंटी वन दहा किलोची एक बॅग येते, ती तुम्ही दोनदा याच्यासोबत पाच पाच किलो जर एकरी वापरली तर तुम्हाला तिन्ही ग्रेड मिळतात आणि अतिशय सुंदर असे रिझल्ट या ठिकाणी तुम्हाला आपल्या झिरो चाळीस चाळीस सॉरी झिरो बेचाळीस बेचाळीस याचे मिळतात. हे पूर्ण जसं आपण प्यायला पाणी घेतलं होतं तितकं ट्रान्सपरंट पाणी हे होईल. हातावर घेतल्यावर थोडासा हात गरम होतो आणि मग बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की अद्रक कंदकूज येईल का किंवा इतर पिकाला झिरो बेचाळीस सत्तेचाळीस सारखं गरम झाल्यानंतर काही प्रॉब्लेम येईल का. मित्रांनो, ते पाण्यात टाकल्या टाकल्या थोड्या काळासाठी गरम होत असतं. ते अशा मोठ्या याच्या आता हे पूर्ण थंडगार लागते, असं मोठ्या जास्त पाण्यामध्ये ते गरम होत नाही. आणि एक तुम्हाला याचा एक लाईव्ह मला डेमो द्यायचा आहे. एकरी याचं प्रमाण आहे अडीच किलो फक्त, पण आपण याला एकरी पंचवीस किलो सोडणार आहे वन टाइम. प्रत्येक जणांचं असं म्हणणं असतं की खतामुळे अद्रक लागते, तर आपण एका बेडवरती प्रयोग करू आणि पूर्ण ते एका प्लॉटचं कॅल्क्युलेशन करू की एका बेडला किती खत येतं एकरातल्या बेडला, आणि तेवढ्या एका बेडला आपण ते खत सोडू आणि तो बेड कंदकूज लागते की नाही हे आपण लाईव्ह प्रात्यक्षिक तिथं एक पुन्हा आठ दिवसानंतर सोडताना एक व्हिडिओ आणि आठ दिवसानंतर एक व्हिडिओ बनवू आणि मग तो जर कंदकूज लागले नाही तर मग तुमच्या लक्षात येईल की खरंच कंदकूज खतानं लागते की नाही. ते सोडियम किंवा क्लोराईडयुक्त खतं किंवा इतर काही कारणं असतात त्याच्यामुळे शक्यतो कंदकूज होते. तुम्ही ट्रायल न घेता कोणत्याही गोष्टीचा असा अफवेवर बळी पडत जाऊ नका. आपण त्याचं प्रात्यक्षिक घेऊ. जर समजा अद्रक आपली आठ दिवसाच्या आत जर एकरी पंचवीस किलो म्हणतोय मी ड्रिपमधून, खरं तर आपली एकरी अडीचच किलो लागतं, पण एकरी पंचवीस किलो सोडू आणि एकरी पंचवीस किलो सोडल्याच्या नंतर खरंच कंदकूज लागते का ते बघू आणि नंतर मग आपण वॉटर सोल्युबल खत वापरायचे की नाही ते ठरवू. जसं आपण प्यायचं पाणी घेतलं होतं अगदी त्याच पद्धतीने एकदम ट्रान्सपरंट असं पाणी जसंच तसं झालेलं आहे. मित्रांनो, आपल्याकडं वेळ खूप लांब व्हिडिओ होईल, नाही तर टाकून दिलं तर न हलवतं सुद्धा पूर्णपणे ते वितळतं, कुठेही त्याला हात सुद्धा लावायची गरज या ठिकाणी लागत नाही. अशाच पद्धतीने आपले सगळे micronutrient आहे, ड्रिपचे micronutrient असो, स्प्रेचे असो, सगळे अतिशय क्वालिटीचे प्रॉडक्ट आहे. तुम्ही निश्चित तुमच्या जवळच्या सगळ्या दुकानावरती अवेलेबल आहे. जर तुम्हाला अवेलेबल वाटत नसेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही निश्चित कॉल करा किंवा आपल्या pawan agro मॉलला व्हिजिट करा. धन्यवाद.